नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
लोणावळा येथील महिला मंडळ सभागृहामध्ये आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता स्वर सप्ताह प्रस्तुत आनंदोत्सवमध्ये श्री देविदास कडू, माननीय नगरसेवक व गटनेते भाजप लोणावळा नगरपालिका यांच्या वतीने नववर्षाची दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवर व अनेक कार्यकर्त्यांच्या समवेत हे वाटप करण्यात आले. जुने वर्ष सरताना वेध लागतात नवीन वर्षाचे. नवीन वर्षाची सुरुवात करताना छोटे छोटे उद्दिष्टे ठरवून ती पूर्ण करण्यासाठीचा कृती आराखडा तयार करणे या उद्देशाने संकल्प करून सर्व नागरिकांना देविदास कडू यांनी दिनदर्शिका देऊन नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी श्री देविदास कडू, माजी नगरसेवक गटनेते भाजप लोणावळा नगर परिषद, अरुण लाड भाजप शहराध्यक्ष लोणावळा, संजय भोईर शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष लोणावळा, विशाल पठारे पदाधिकारी शिवसेना, श्री भाऊसाहेब कडू ज्येष्ठ आधारस्तंभ, श्रीराम कुमठेकर ज्येष्ठ पत्रकार, विशाल पडाळे लोणावळा शहर पत्रकार संघ अध्यक्ष, तसेच सागर शिंदे पुढारी न्यूज, संजय गोळ गोळपकर तिखे, राजेश मेहता, बिंद्रा गणात्रा माजी नगरसेविका, शत्रुघ्न खंडेलवाल, संतोष दहिभाते, विनय सिंग, वैभव देशपांडे, सुरेश गायकवाड, मीनाक्षी गायकवाड, जायले सर, सुनील बोके, प्रशांत नाईक, प्रवीण कदम इत्यादी उपस्थित होते.